गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेम ग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. श्रीराम शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज दशक 14, समास दुसरा, भिक्षा निरूपण. रामदासी लोक भिक्षा मागताना आजही आपण पाहतो. समर्थांच्या सज्जनगड येथील पादुका दौरा असतो तेव्हा अनेक रामदासी हातात झोळी, मुखात श्लोक म्हणत म्हणत जय जय रघुवीर समर्थ हा गजर करत भिक्षा मागताना आपण पाहतो. या भिक्षेचे काय महत्त्व आहे हेच समर्थ या समासात सांगणार आहे. हिंदूंमध्ये संन्यासी अथवा रामदासी असतात, बौद्धांमध्ये भिक्षू असतात, ख्रिश्चनांमध्ये जोगी व जोगिनी असतात, मुसलमानांमध्ये सुफी फकीर असतात. हे सारे लोक ईश्वराच्या शोधाला निघालेले असतात. जो ईश्वराच्या शोधाला निघतो त्याला दृश्यामधील सर्व आधार सोडावेच लागतात. अध्यात्मशास्त्राचा अटळ नियम आहे की जोपर्यंत दृश्य जगतातील व्यक्ती, वस्तू, पैसा, संपत्ती, सत्ता, एखादी कला किंवा विद्या व सर्वात महत्त्वाचे म्हणजे जोपर्यंत आपण मीपणाने माझा देह समजून हे मी करीन, साधना मी करते, सर्व करायला मी समर्थ आहे, या सर्व गोष्टींचा आधार आहे असे वाटते, तोपर्यंत ईश्वराचा आधार वाटत नाही.
देह माझा आहे असे वाटते तोपर्यंत आपल्याला दृश्याचा आधार वाटतो, पण त्याचा आधार घेत असताना आपण आपल्या अहंकाराचे, देहबुद्धीचे पोषण करतो आणि त्यामुळे आपण भगवंतापासून दूर जातो. ज्याच्या अंतःकरणातून दृश्य संपूर्णपणे बाधित होते व अंतःकरणात भगवंताचे प्रेम उत्पन्न होते व या ईश्वराशिवाय त्याला इतर कुठल्याच गोष्टींचा आधार वाटत नाही, असे संपूर्ण जीवन एका त्या परमेश्वराशी सतत जो एकनिष्ठ राहतो अशा महंतांजवळ व्यवहारदृष्ट्या काहीच नसते. एका अंगावरच्या वस्त्राशिवाय दुसरे काही जवळ नसताना केवळ ईश्वराच्या भेटीसाठी अखंड साधना, नाम जप, ध्यान धारणा, ग्रंथांचा अभ्यास करून देशसेवा, समाजसेवा व प्रबोधन करणाऱ्या अशा महंतांना दैनंदिन जीवनातील आवश्यक गरजा भागविण्यासाठी महंत भिक्षा मागतात. समर्थांच्या महंताला आपले फार मोठे काम पूर्ण वेळ देऊन पार पाडावायचे आहे. त्यामुळे अन्न, वस्त्र व निवारा या तीन अत्यंत प्राथमिक मानवी गरजांसाठी खर्च होणारा वेळ व शक्ती देणे शक्य नव्हते. म्हणून समर्थांनी भिक्षेला व्रताचा दर्जा देऊन तिचे महत्त्व सांगितले आहे. आजही फार मोठे शास्त्रज्ञ, साहित्यिक, समाजसेवक व क्रीडापटू यांना आपापल्या क्षेत्रात पूर्ण वेळ देता यावा व त्यात ते यशस्वी व्हावे यासाठी त्यांना मोठमोठी पारितोषिके व अनुदानाची व्यवस्था आहे. परंतु शासकीय अनुदानामध्ये कळत व नकळत काही बंधने पडतात, परंतु समाजाकडून भिक्षा मागितली असता ही बंधने पडत नाहीत व कार्यकर्त्यांचे स्वातंत्र्य अबाधित राहते. असा या भिक्षेचे महत्त्व सांगताना समर्थ पहिल्याच ओवीत आपल्याला सांगतात, श्रीराम समर्थ श्रीराम. ब्राह्मणाची मुख्य दीक्षा मागितली पाहिजे भिक्षा, ओम भोवती या पक्षा रक्षिले पाहिजे श्रीराम. पूर्वीच्या काळी मुलांची मौंज झाली की त्या मुलांना गुरुगृही शिक्षणासाठी पाठविल्या जायचे. आपण आताही मौंज करतो तेव्हा मौंजेच्या दिवशी बटूने भिक्षा म्हणजे बटूने भिक्षा मागण्याची पद्धत आहे.
म्हणूनच समर्थ इथे सांगतात आहे की ब्रह्मचर्याश्रमात गुरुगृही राहून शिक्षण घेणाऱ्या ब्राह्मणाने किंवा महंतांनी किंवा विधिवत ज्यांनी संन्यास घेतलेला आहे अशा संन्याशांनी ओम भवती भिक्षां देही असे म्हणून भिक्षा मागण्याचे व्रत चालविले पाहिजे. त्याने घेतलेल्या दीक्षेचे हे अत्यंत महत्त्वाचे अंग आहे. भिक्षा मागून जो जेविला तो निराहारी बोलिला, प्रतिग्रहा वेगळा झाला भिक्षा मागता श्रीराम. संता संत जे जन तेथे कोरान्न मागोन करी भोजन, तेने केले अमृत प्राशन प्रतिदिनी श्रीराम. भिक्षा मागणाऱ्याला प्रापंचिकाप्रमाणे वस्तूंचा व खाद्यपदार्थांचा संग्रह करावा लागत नाही. त्या प्रचंड व्यापातून तो सुटतो, त्यामुळे त्याला कुठल्याही प्रकारचे दानही द्यावे लागत नाही. भिक्षा घेणे म्हणजे दान घेणे नव्हे. भिक्षान्न खाणाऱ्याला निराहार व्रताचे पुण्य मिळते, कारण भिक्षेतून मिळालेला धान्याचा जो आहार घेतो त्यालाच इथे निराहारी म्हटलं आहे. भिक्षा घालणारा सज्जन किंवा दुर्जन कोणीही असला तरी त्याचा विचार न करता त्याच्या घरी जो कोरड्या धान्याची भिक्षा मागून त्याचे जेवण करून जेवतो तो रोज जणू काही अमृताचे सेवन करतो असे इथे समर्थ सांगतात. त्याने घातलेल्या भिक्षेने सोमपानाप्रमाणे दिवसानुदिवस पुष्टी व उत्साह मिळतो. ऐसा भिक्षेचा महिमा भिक्षा माने सर्वोत्तमा, ईश्वराचा अगाध महिमा तोही भिक्षा मागे श्रीराम. दत्त गोरक्ष आदी करुणी सिद्ध भिक्षा मागती जनी, निस्पृहता भिक्षेपासूनी प्रगट होय श्रीराम. की या भिक्षेचे महत्त्व अत्यंत जुन्या काळापासून आहे. जुन्या काळापासून म्हणण्यापेक्षा या भिक्षेचे महत्त्व देवादिकांना सुद्धा आहे. म्हणूनच सर्व शक्तिमान ईश्वर रूप भगवान शंकरही ते मान्य असल्याने ते सुद्धा भिक्षा मागतात. त्याचप्रमाणे दत्तात्रय स्वामी व गोरक्षनाथही महान नाथपंथीय सिद्धही समाजात भिक्षा मागतात, कारण भिक्षा हे निस्पृहतेचे खास लक्षण आहे. वार लावून बैसला तरी तो पराधीन झाला, तैसेची नित्यावळीला स्वतंत्रता कैसी श्रीराम.
पण अशी ही भिक्षा मागत असताना त्या भिक्षेला काही मर्यादा पण असतात. तेच इथे समर्थ आपल्याला सांगत आहेत की जो महंत वार लावून घरी जेवण्यास जातो किंवा ठराविक वारी ठराविक घरी भिक्षा मागतो त्याला त्या त्या वारी त्या त्या घरचे जेवण घ्यावे लागते, भिक्षा घ्यावी लागते. त्यामुळे त्याचं स्वातंत्र्य नष्ट होते. त्याचप्रमाणे 8 दिवसात धान्य मिळविले तरी ते कंटाळवाणे झाले, प्राणी एकाएकी जेवले नित्य नूतन ते पासुनी श्रीराम. नित्य नूतन हिंडावे उदंड देशाटन करावे, तरीच भिक्षा मागता बरवे श्लाघ्यवाने श्रीराम. की ही भिक्षा मागताना एकदम एकाच दिवशी आठवडाभर पुरेल एवढी भिक्षा एकदम मागून ती साठवून ठेवू नये, साठवावी, कारण ती जर अशी एकाच दिवशी 8 दिवस पुरेल इतकी भिक्षा मागितली तर तिला साठवण्याचं काम करावं लागतं, म्हणजे मग पुन्हा प्रापंचिकासारखंच तिथे कार्य होईल. म्हणून समर्थ इथे सांगतात की एकदम एका दिवशीच आठवड्याचे धान्य भिक्षा म्हणून जमा करायचे नाही. त्याचप्रमाणे जर 8 दिवस सतत 8 दिवसाचे जर धान्य जमा केले तर मग रोजची भ्रमंती सुद्धा थांबते आणि त्यामुळे कंटाळवाणे पण वाटते आणि शिवाय रोजच्या घरी रोज नवी घरं नवी माणसे याला सुद्धा मुकावे लागते. म्हणून सतत भिक्षा मागताना महंतांनी सतत नव्या नव्या प्रदेशात जाऊन भ्रमंती केल्यानेच भिक्षेला प्रतिष्ठा मिळते आणि ती प्रतिष्ठा लाभून ती मागणी शोभून दिसते. त्याच त्याच घरी जर सतत भिक्षा मागितली तर महंताचे महत्त्व देखील कमी होते. अखंड भिक्षेचा अभ्यास तयास वाटे ना परदेश, जिकडे तिकडे स्वदेश भुवनेत्री श्रीराम. की ज्यांनी भिक्षा मागण्याचे व्रत अंगीकारले आहे ते कोणत्याही प्रदेशात गेले तरी त्यांना तो परका भाग वाटत नाही. त्यांना त्रिभुवनेही जणू स्वदेशाप्रमाणेच होतात. भिक्षा मागता किरको नये, भिक्षा मागता लाजो नये, भिक्षा मागता भागो नये, परिभ्रमण करावे श्रीराम. हा अत्यंत महत्त्वाचा विचार समर्थांनी सांगितला आहे, कारण भिक्षा मागण्याची बहुतेक लोकांना लाज वाटते आणि त्यामुळे समर्थ इथे सांगतात आहे की भिक्षा मागताना स्वभावामध्ये तिरसटपणा तर नसावाच, परंतु त्याची लाजही वाटू नये. कधीकधी दासनवमीसारखे जेव्हा उत्सव असतात तेव्हा अधिक घरे भिक्षा मागण्याची वेळ आली तर न दमता ते सतत परिभ्रमण करून भिक्षा मागावी, कारण असे उत्सव होणे हे सुद्धा अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे लोकांचा संपर्क पण वाढतो आणि उत्सवामुळे ईश्वराकडे मन प्रवृत्त करणाऱ्या लोकांची संख्याही वाढते. भिक्षा आणि चमत्कार चाचकाटती लहान थोर, कीर्ती वर्णी निरंतर भगवंताची श्रीराम. की एखादा अधिकार संपन्न विद्वान जेव्हा भिक्षा मागतो तेव्हा समाजाला तो एक चमत्कारच वाटतो. आणि खरंच असं होते की भिक्षेच्या निमित्ताने जेव्हा मोठे मोठे अधिकारी तिथे दिसतात ना, तेव्हा त्या भिक्षा मागण्याकडे लोकांचा दृष्टिकोन पाहायचा बदललेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे समाजातील सर्व स्तरातील लोकांना त्याचे आश्चर्यही वाटते. पण त्या आश्चर्य वाटण्याबरोबरच एक फायदा असा होतो की भिक्षा मागणारा कोणी दरिद्री आहे असं वाटत नाही. आणि मुख्य म्हणजे भिक्षा मागणाऱ्यांबद्दलचं मत परिवर्तन सामान्य लोकांमध्ये घडते. त्याने केलेले भगवंताचे गुणानुवाद सर्वांना आवडतात. भिक्षा म्हणजे कामधेनू, सदा फळ नवे सामान्यू, भिक्षेस करी जो अमान्यू, तो करंटा जोगी श्रीराम. भिक्षा म्हणजे एक प्रकारचे कामधेनूच आहे. कामधेनू म्हणजे तुमच्या मनात जी इच्छा असेल ती पूर्ण करते होते. भिक्षेच्या निमित्ताने भ्रमंती केल्यामुळे संपूर्ण गावाची, शहराची, तिथल्या प्रदेशाची माहिती मिळते. कुठे काय सुरू आहे, लोकांचे वागणे कसे आहे, हे सगळं लक्षात आल्यामुळे समाजात जागृतीचे काम चांगल्या रीतीने करता येते. म्हणूनच भिक्षेचे फळ हे असामान्य आहे. ज्या गोसाव्याला भिक्षा मागण्याची लाज वाटते, कमीपणा वाटतो, आवडत नाही, त्याला समर्थ येथे करंटा म्हणतात. भिक्षेने ओळखी होती, भिक्षेने भरम चुकती, सामान्य भिक्षा मान्य करीती सकळ प्राणी श्रीराम. भिक्षेच्या निमित्ताने नव्या नव्या ओळखी होत्यात आणि नव्या नव्या ओळखी झाल्यामुळे लोकांची महंताशी जवळीक साधल्यामुळे त्यांच्यामध्ये संवाद साधला जाऊन लोकांच्या कित्येक शंका कुशंका दूर केल्या जातात. त्याने मागितलेली, कारण भिक्षा मागताना ती भिक्षा अगदी एक मुठभरच घ्यावी असं समर्थांनी सांगितलेलं आहे. कारण त्यांनी मागितलेली थोडी व साधी भिक्षाच सर्वांना परवडण्यासारखी सुद्धा असते. भिक्षा म्हणजे निर्भय स्थिती, भिक्षेने प्रगटे महंती, स्वतंत्रता ईश्वर प्राप्ती, भिक्षा गुणे श्रीराम. की भिक्षेमुळे माणूस निर्भय बनतो, कारण त्याच्याजवळ कुठल्याच प्रकारचा संग्रह नसल्यामुळे त्याला समाज, चोर यांच्यापासून असुरक्षिततेची भावना, भीती कधीच स्पर्शही करत नाही. महंताला अनिवार्य असलेली निस्पृहता भिक्षेने समाजाला कळते व महंत लोकमान्य होतो. भिक्षेने महंताची स्वतंत्रता सांभाळली जाऊन जनता जनार्दन प्रसन्न होतो. त्यामुळे जनता जनार्दनच ईश्वर आहे, हा ईश्वरच समाजाच्या माध्यमातून जणू काही त्यांना प्राप्त होतो. भिक्षेस नाही अडथळा, भिक्षाहारी तो मोकळा, भिक्षेकरिता सार्थक वेळा, काळ जातो श्रीराम. की भिक्षा मागणाऱ्याला बाजारहाट करावा लागत नाही. प्रापंचिकाला जसं रोज उठून बाजारामध्ये जावं लागते त्याप्रमाणे त्याला बाजारहाट करावा लागत नाही. स्वयंपाक नाही, संग्रह इत्यादींचा कुठलाच अडथळा होत नाही. त्यामुळे भिक्षेकरी जास्तीत जास्त वेळ आपल्या कार्यासाठी वापरू शकतात. त्यासाठी त्यांना मोकळा वेळ मिळतो व त्याच्या वेळेचे सार्थक होते. भिक्षा म्हणजे अमरवल्ली, जिकडे तिकडे लगडली, अवकाळी फलदायिनी झाली, निर्लज्ज साशी श्रीराम. भिक्षा ही कधी न वाळणारी व सतत फळे देणारी जणू अमृताची वेल असून ती सर्व प्रदेशामध्ये फळांनी जसं काही लगडलेलीच असते. कारण भीड न धरणाऱ्या महंतालाही, म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर कधी काही त्याच्यावर वाईट प्रसंग आला तर तो उपाशी राहत नाही, तो भिक्षा मागून त्याचं पोट भरू शकतो. म्हणूनच समर्थांनी म्हटलं की अवकाळी फलदायिनी झाली निर्लज्ज सासी, की तो कधी उपाशी राहत नाही. दुष्काळातही त्याला पोटाची व्यवस्था होतेच. पृथ्वीमध्ये देश नाना, फिरता उपवासी मरेना, कोणे एके ठाई जना जड नव्हे श्रीराम. की पृथ्वीच्या पाठीवर कित्येक प्रदेश आहेत, पण बऱ्याच वेळा पाहतो आपण की काही काही प्रदेशामध्ये दुष्काळ पडतो. पण असा दुष्काळ जरी त्या प्रदेशात पडला तरी हा महंत भ्रमंती करणारा असल्यामुळे हा दुसऱ्या प्रदेशात जाऊन भिक्षा मागू शकतो. त्यामुळे त्या महंताला कधीच उपाशीपोटी मरण्याची वेळ येत नाही. आणि इतर प्रदेशात गेल्यावरही चार दोन लोक म्हणजे महंत तिथे आलेले असले तर त्या प्रदेशाला त्याचं ओझंही वाटत नाही. गोरज्य वाणिज्य कृषी त्याहून प्रतिष्ठा भिक्षेसी, विसंबू नये झोळीसी कदा काळी श्रीराम. की पाहतो आपण की दूध, व्यापार, शेती इत्यादी अनेक प्रकारच्या व्यवसायांपेक्षा महंतांसाठी भिक्षेची प्रतिष्ठा मोठी असते. म्हणून झोळी म्हणजे भिक्षाव्रत कधीही सोडू नये. भिक्षा ऐसे नाही वैराग्य, वैराग्या परते नाही भाग्य, वैराग्य नसता भाग्य एक देशी श्रीराम. की भिक्षा मागणाऱ्याचं अंगी वैराग्य असते, हा महत्त्वपूर्ण उपदेश समर्थ येथे करत आहेत. कारण भिक्षा ही वैराग्याची परिसीमा आहे. भिक्षा मागणाऱ्यांनी कुठलीही भीड संकोच न ठेवता भिक्षा मागण्याचे कार्य करणे हे खरंच वेड्या गबाळ्याचे काम नाही. केवळ भिक्षेत जे मिळेल व जेवढे मिळेल तेवढेच अन्न शरीराची गरज म्हणून खाणे हे अंगी वैराग्य असल्याशिवाय शक्य नाही. नाहीतर आपण तर पाहतो की आपल्याला रोज किती प्रकारचे अन्न लागते आणि किती प्रकारचे चविष्ट वेगवेगळे पदार्थ रोज खायला लागतात. पण भिक्षेकरांचं असं नसते की जी भिक्षा मिळाली त्यावरच ते संतुष्ट असतात. भिक्षेतील अन्न केवळ घेत असल्यामुळे त्यांची विषयांची ओढ आपोआपच थांबते. त्यामुळे वृत्ती विषयांकडे धावच घेत नाही. वस्तू, अन्नधान्य, वस्त्र या कुठल्याच गोष्टींचा ते संग्रह करत नाही. त्यामुळे वस्तूवर ममत्वही नाही. शिवाय सतत भ्रमंती करत असल्या कारणाने घरदार सोडून संन्यस्त वृत्तीमुळे ते कुठल्याही व्यक्तीवर खूप प्रेम करून आसक्त होत नाही. आसक्ती व ममत्व नसणे हेच वैराग्याचे मुख्य लक्षण आहे. म्हणूनच समर्थ येथे सांगतात, भिक्षे ऐसे नाही वैराग्य, वैराग्या परते नाही भाग्य, वैराग्य नसता अभाग्य एक देशी. म्हणून वैराग्य ज्याच्या अंगी असेल त्याच्यासारखे दुसरं भाग्य नाही असं समर्थ म्हणतात. पण वैराग्य नसलेला अभागी आहे. देहा एवढा संकुचित होऊन तो राहतो. काही मिथ्या आहे म्हणावे, अल्पसंतोषी असावे, बहुताणिता घ्यावे मुष्टी एक श्रीराम.
समर्थ म्हणतात आहे की भिक्षेच्या निमित्ताने अनेक लोकांच्या दारासमोर उभे राहून भिक्षा मागायची असते. मग ही भिक्षा मिळाली की त्या व्यक्ती ती समोर येते आणि ती व्यक्ती समोर आले की आपल्याला त्यातल्या परिस्थितीचा अंदाज येतो. म्हणून समर्थ इथे सांगतात आहे की अशी भिक्षा मागावी, पण मिळेल त्या भिक्षेवर संतुष्ट राहावे. कोणी फार भिक्षा दिली तरी ती घेऊ नये, त्यातील मुठभर अन्नच घ्यावे, म्हणजे मुठभर धान्यच घ्यावे. सुखरूप भिक्षा मागणे ऐसी निस्पृहतेची लक्षणे, मृद वाग्विलास करणे परमसौख्यकारी श्रीराम. म्हणून अशी ही भिक्षा सुखरूप भिक्षा आहे आणि ही सुखरूप भिक्षाच फक्त मागावी. भिक्षा हे निस्पृहत्वाचे लक्षण असून त्या निस्पृहाने मृदू व गोड वचनाने सर्वांना संतुष्ट करावे. ऐसी भिक्षेची स्थिती अल्प बोलिले यथामती, भिक्षा वाचवी विपत्ती होणार काळी श्रीराम. की असे हे भिक्षेचे महात्म्य मला जेवढे समजले, म्हणजे समर्थ म्हणतात आहे की मला समजले तेवढे मी सांगितले. भिक्षेच्या निमित्ताने होणाऱ्या भ्रमंतीमुळे व्यापक समाजाची मनस्थिती, राजकारण, समाजकारण याचा अंदाज येऊन संभाव्य संकटावर मात करता येते. म्हणून समर्थ आपल्याला एके ठिकाणी सांगतात की कुग्रामे अथवा नगरे पहावी घरांची घरे, भिक्षा मिसे लहान थोरे परीक्षून सोडावी श्रीराम. की समर्थ असं सांगतात की म्हणून कुठलेही शहरा शहरांमधून ही भिक्षा मागावी, त्यामुळे सगळ्यांचा परिचय होऊन भिक्षे मिसे लहान थोर असं कोणालाही काहीही न मागता ही भिक्षा मागावी आणि ही भिक्षा मागणे हे अत्यंत चांगले लक्षण आहे. आणि महंतांनी ही भिक्षा मागणे ही फार मोठी जबाबदारी आहे महंताची. म्हणून समर्थांनी या भिक्षेचे महत्त्व आपल्याला या समासात सांगितले. जय जय रघुवीर समर्थ.